नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी दिवसाची सुरुवात. आणि गावाहून आलेले आहेत आणि खूप कपडे कपडे सगळीकडे कपडे कपडे झालेले आहेत, तर तेच मी आवरून घेत आहेत. आणि तरीही सुद्धा बॅगांमध्ये खूप सारे कपडे पडलेले आहेत. 2 दिवस झाले आलेले आहोत, पण सगळे आवराआवर चाललेले आहेत. मला वाटतं ते पूर्ण 8-1 दिवस चालणारच आहे. थोडं थोडं करत आहे. 1-2 दिवस तर पूर्ण म्हणजे आळसपणा करण्यातच गेलेला, थोडंसं लेटून राहिलेले, मग नाही केलं. मग आल्या आल्या थोडं झाडझूड वगैरे, आणि इतकं 5-6 दिवसातच घर इतकं घाण झालेलं, तर तेच आवरणं चाललं आहे थोडं थोडं. अजूनही बाकी आहे पुष्कळसं, पण आपलं चला म्हटलं थोडं थोडं वरवरचं तर आवरून घेऊया. आणि रोजच्या रुटीनला सवय झालेली आहे स्टार्टिंग. तर सकाळी सकाळी सगळं आवरून झालेलं आहे आणि कपडे वगैरे बाकीचे ठेवलेत, बाकीचे सगळे पडलेले आहेत. म्हटलं चला झाडझूड वगैरे करून घेऊया. कपडे वगैरे घड्या करून सगळं ठेवून घेतलेलं आहे आणि झाडझूड करून घेत आहे. म्हटलं सगळ्यात आधी बेडरूम वगैरे सगळं क्लीन करून घेऊया, मग त्याच्यानंतर हॉलमध्ये जाते क्लीन करायला, झाडझूड वगैरे करून घेईल तिथली. इकडची झाली म्हणजे कसं बरं राहतं मग. आणि गॅलरी वगैरे झाडून घेते. इतकी धूळ येते ना, इतकी धूळ येते. उन्हाळा चालू आहे पण त्याच्यासोबत हवाही आहे, त्याच्यामुळे इतकी धूळ येते घरामध्ये. कितीही आवरलं तरी संध्याकाळपर्यंत घर तसंच्या तसंच होत असतं. आणि गावाला गेली होती तर अगदी धूळधुळीने सगळं भरलेलं आहे. आणि इतकं घर वगैरे साफ केलेलं होतं, बघितलंच होतं तुम्ही, तर ते सुद्धा घाण झालेलं आहे, भांडे वगैरे किचन सगळंच. तर त्याच्यानंतर हॉल वगैरे आवरून घेत आहे. सगळं झालं बेडरूमचं आवरून माझं. त्याच्यानंतर हॉलमध्ये आलेली आहे. हॉलचं सगळं आवरून घेत आहे मी. हॉलमध्ये झाडझूड वगैरे करून घेते. आणि किचन वगैरे झाडझूड वगैरे करून झालेलं आहे. म्हटलं चला आवरून घेऊया. याच्यावरची ट्रॉली वगैरे ते सुद्धा पुसून घ्यायचे आहे, ते बाकी आहे, ते करून घेणार आहे मी. त्याच्यानंतर मग म्हटलं चला किचनमध्ये आली, सगळं आवरून झालेलं आहे, पोछा वगैरे करून झाला, बाकीचं काही शूट घेतलं नाही. मग म्हटलं स्वयंपाकाला सुरुवात करूया. थोडंसं पलकची एक्झाम वगैरे आहे तर तिला लवकर जावं लागतं, म्हणून म्हटलं चला, तर त्याच्यासाठी लवकर आलेलो आहोत आम्ही 4-5 दिवसातच गावाहून. तर इथे मी छानपैकी आज खट्टी मीठी डाळ बनवून घेणार आहे. गुजराती डाळ जशी बनवली जाते ना सेम तशीच, आणि खूप टेस्टी लागते. तुम्हाला आवडत असेल तर नक्की ट्राय करा ही डाळ बनवून. तर डाळ इथे मी तुरीची डाळ इथे शिजवून घेतलेली आहे कुकरमध्ये आणि त्याच्यातच टोमॅटो वगैरे टाकून दिले होते. 2 डाळ शिजते ना तेव्हा 2-1 टोमॅटो टाकून द्यायचे, तेही छानपैकी शिजून जातात आणि त्याला काढून घ्यायचं आणि नंतर आपण जो वघार करतो ना त्याच्यामध्ये टाकायचा आहे. इथे मी कढईमध्ये तेल घेऊन घेतलेलं आहे. 4-5 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर राई टाकून घेतलेली आहे, छान तडतडली. त्याच्यानंतर लोंगा टाकून घेतलेले आहेत, तेजपान टाकून घेतलेलं आहे, थोडेसे लाल 2-3 मिरच्या होत्या त्या टाकून घेतलेल्या आहेत. एक दालचिनी होती, दालचिनीचा तुकडा टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर राई टाकून घेतली होती, तडतडली, त्याच्यामध्येच त्याच्यानंतर जिरं टाकून घेतलेलं आहे थोडंसं मी इथे. आणि जे शेंगदाणे आहेत ते शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत. जी खट्टी मीठी डाळ असते ना तर तिच्यामध्ये शेंगदाणे वगैरे टाकले जातात, तर ते टाकून घ्यायचे आहेत. मग कढीपत्ता वगैरे टाकून घेतलेला आहे आणि छानपैकी त्यांनासुद्धा तडतडले की त्याच्यानंतर त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आहे, मिक्स करून घ्यायचं आहे चांगल्यापैकी ते आपल्याला. त्याच्यानंतर जो टोमॅटो मी इथे डाळमध्ये टाकून घेतले होते ते काढून घेतले, मॅश करून घेतलेला होता तो टाकून घेतलेला आहे, छानपैकी मिक्स करून घेतलेला आहे. आणि थोडीशी हिरवी मिरची होती 2-4 ते टाकून घेतलेले आहे. त्याच्यानंतर एक टोमॅटो एक्स्ट्रा बारीक कट करून घेतला होता जो बिना शिजवलेला होता, तर तो टाकून घेतलेला आहे. छानपैकी त्याचे जे तुकडे दिसतात डाळमध्ये ते छान दिसतात. तुम्ही येलो डाळ बनवा किंवा मग ही अशी खट्टी मीठी डाळ टाकून घ्यायचा. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे 1 ते 1.5 चमचा. त्याच्यामध्ये धणा पावडर टाकून घेतलेली आहे 2 चमचे आणि एक चमचा इथे मी गरम मसाला टाकून घेतलेला आहे आणि हळद टाकून घेतली आहे अगदी थोडीशी. तसं डाळ शिजवताना मी टाकलेलीच होती. तर छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे. हा सगळा मसाला आपला मिक्स करून झालेला आहे. टोमॅटो छान मॅश करून घेतलेला आहे, तोसुद्धा मिक्स झालेला आहे. मसाला परतून घ्यायचा आहे चांगला आणि जी डाळ शिजवलेली होती ती टाकून घ्यायची आहे घोटून चांगली, तर ती टाकून घेतलेली आहे. आता मिक्स करून घ्यायचं आहे, सगळं एकजीव झालं पाहिजे अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि खरंच इतकी छान आणि टेस्टी अशी डाळ लागते. मी इथे चिंच भिजत घातली होती, सकाळी स्वच्छ धुवून घेतली आणि भिजत घातली होती, तर तीच अशी मॅश करून तिचा पूर्ण गर काढून घ्यायचा आहे.
तो गर आपल्याला डाळमध्ये टाकून घ्यायचा आहे. तुम्ही गाळणीने गाळूनही टाकू शकता, नाही तर मग गरम विसरला असेल तर गरम पाण्यामध्ये उकळून छानपैकी मॅश करून तो टाकून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने 2 वेळा मी इथे टाकून घेतलेला आहे. त्याच्याऐवजी तुम्ही आता छान कैरी भेटते, कैरीचेही काप करून त्याच्यात टाकू शकता. छानपैकी त्याच्याने सुद्धा डाळ अशी खट्टी मग छान होऊन जाते. त्याच्यानंतर लिंबूचा रस टाकू शकता, जर ह्या ऑप्शन नसतील तुमच्याकडे तर लिंबूचा ज्यूसही तुम्ही याच्यामध्ये यूज करू शकता. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे चांगल्यापैकी आणि याला उकळून घ्यायचं आहे छान चांगलं उकळू आणून घ्यायची. याला उकळी आणून घेतली एक तर म्हटलं चला त्याच्यात गूळ टाकून घेऊया. गुजराती डाळमध्ये युजली त्याच्यामध्ये गूळच यूज केला जातो, साखर यूज केली नाही जात. तुमच्याकडे गूळ नसेल तर तुम्ही साखर टाकली तरीही चालणार आहे. तर मी इथे गूळ टाकून घेतलेला आहे. गूळ आणि चिंचेचं प्रमाण तुमच्या अंदाजानुसार घ्या तुम्ही. इथे मी माझ्या अंदाजानुसार इथे टाकून घेतलेलं आहे. नंतर तुम्ही थोडंसं टेस्ट करून बघू शकता, कोणती दोघांपैकी वस्तू कमी जास्त आहे थोडी ते प्रमाणात तुम्ही इथे घ्यायची आहे. तर ते टाकून घेतलं, छान उकळवून घेतलेली आहे तिला थोडा वेळ 4-5 मिनटं. तशी तर डाळ आपण शिजवलेलीच असे, पण हे सगळे जर पदार्थ टाकले आहेत सगळे एकजीव झाले पाहिजे आणि डाळला छान टेस्टी व्हायला पाहिजे म्हणून तिला उकळवून घ्यायची आहे चांगल्यापैकी. तर आता उकळून झालेली आहे, गॅस बंद केलेला आहे मीने आणि छान तिचा रंग बघा छान दिसतोय. तर अशा पद्धतीने खट्टी मीठी डाळ तयार होते, गुजराती स्पेशल डाळ. तर नक्कीच तुम्हीसुद्धा ट्राय करा. आणि याच्यात मेथीचे दाणेसुद्धा टाकून घ्यायचे आहे वघार करताना, ते सांगायचं राहिलं होतं माझं. तर अशा पद्धतीने डाळ बनवून घेतली आहे. डाळ झालेली आहे, खाली उतरवून ठेवलं. त्याच्यानंतर भाजी बनवून घेणार आहे, चपाती भाजीसुद्धा लागणार आहे थोडीशी. तर इथे आल्यावर दुसऱ्या दिवशी मार्केटमध्ये गेले, 1-2 भाज्या घेऊन आले होते. तर गवार सिंग भेटले होते, तर गवार सिंग मी इथे बनवून घेत आहे. थोडंसं तेल टाकलं, जिरं टाकले आणि गवार सिंग धुवून इथे टाकून घेतलेले आहे. थोडंसं मीठ टाकलं, त्याच्यावर परतून घेतलं आणि झाकून ठेवलेले आहे मीडियम फ्लेमवर. आणि त्याचं जे पाणी सुटेल छानपैकी त्याच्यात गवार सिंग हे शिजून जाईल. अशी नसेल शिजत तर वरून आपण जेव्हा झाकतो ना त्याच्यावर अगदी थोडंसं पाणी तुम्हाला टाकून द्यायचं आहे. आणि मस्त त्याला अद्रक लसूणची पेस्ट वगैरे टाकायची नंतर शिजल्यावर, आणि लाल मिरची पावडर, थोडेसे धणा पावडर टाकून मिक्स करून आपली छानपैकी गवारसिंगची भाजी तयार होऊन जाते. तर अशा पद्धतीने सगळा स्वयंपाक करून घेतला आहे. म्हणजेच चपाती झाली, थोडासा भात लावून घेतला होता, त्याच्यानंतर भाजी बनवून घेतली आणि 2-3 चपात्या म्हणजे ज्या होत्या त्या बनवून घेतल्या होत्या. आणि एक गोष्ट राहिलेली आहे, आज छानपैकी असा चटपटीत लागणारा मी इथे एक वस्तू बनवणार आहे, ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण त्याच्या आधी म्हटलं जे डाळ वगैरे बनवून घेतली, हा एवढा जो स्वयंपाक झाला ते सगळं गॅस वगैरे खराब झाला, म्हटलं पुसून घेते. आणि तशी 1-2 वस्तू झाली की मला गॅस वगैरे पुसून घ्यायची सवय आहे, तर मी तो पुसून घेत आहे. नंतर परत जे होईल घाण परत नंतर धुतला वगैरे जाईल, साफ करून घेईल मी त्याला. तर म्हटलं पुसून घेऊया सगळं डाळाचे उकळताना जे उडलं होतं छाटे वगैरे ते पुसून घेते स्वच्छ. आणि पिठाचं वगैरे झालं होतं थोडंसं, म्हटलं क्लीन केलं का जरा व्यवस्थित दिसतं. आणि मग तुमच्यासोबत छान वस्तू अशी शेअर करणार आहे मी. तर त्याच्यासाठी तर जे थोडेसे भांडे निघाले होते डिसा वगैरे ते आधी धुवून घेते आणि त्याच्यानंतर थोडीशी तयारी करून घेते आणि मग तुमच्याशी मी ते छान पदार्थ शेअर करत आहे.
नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला, बाकीची कामं झाली तुम्ही बघितलंच आणि मस्तपैकी असा ठेचा बनवून घेणार आहे, तोही कैरीचा ठेचा. तर तो तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तो व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. बाकीची कामं करून झालेली आहेत सकाळची आणि मग गावाहून आल्यावर जसं काही आपलं सगळंच घरात खूप इतकी घाणघाण झाली होती 4-5 दिवसामध्ये, 5-1 दिवस झाले तर खूप ते आवरण्यामध्ये 2 दिवस झालं आलेलं आहोत. तर सगळी कामं वगैरे चाललेली आहेत, थोडी थोडी करत आहेत मी, कारण खूपच भांड्यांवर धूळ वगैरे पुसून सगळं झालेलं आहे. आल्या सगळे कामं केली, मग आता सगळं चाललेलं आहे कपडे वगैरे धुण्याचं. तर चला म्हटलं स्वयंपाक करून घेऊया आणि तुमच्यासोबत शेअर करूया आज मी काय बनवणार आहे. छानपैकी गुजराती डाळ बनवून घेतलेली आहे, त्याच्यानंतर आता ठेचा बनवून घेणार आहे थोडासा आणि छान असा तिखट चटपटीत असा लागतो हा ठेचा. तर चला बघूया काय काय साहित्य आहे ते.
तर इथे आपण कैरीचा ठेचा बनवून घेणार आहे. त्याच्यासाठी मिरची घेऊन घेतलेली आहेत. तुम्ही बारीक मिरची घेतली तरीही चालणार आहे. मी इथे मोठी येते ती जास्त तिखट नसते ती घेतलेली आहे. तर इथे मिरच्या घेऊन घेतलेल्या आहे. तुम्हाला किती क्वांटिटीत बनवायचा त्यानुसार तुम्हाला मिरच्या घ्यायच्या आहेत. लसूण घेऊन घेतलेला आहेत, जिरं घेऊन घेतलेला आहेत आणि त्याच्यानंतर शेंगदाणे लागणार आहेत थोडेसे, ते घेऊन घेतले आहे. थोडी कोथिंबीर आहे आणि मेन म्हणजे हे आपल्याला कैरी लागणार आहे, ती घेऊन घेतलेली आहे. इथे कैरी घेऊन घ्यायची आहे कारण कैरीचा ठेचा आपण बनवत आहोत तर त्याच्यासाठी कैरी लागणार आहे.
कढईत मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत आणि छानपैकी आपल्याला त्या भाजून घ्यायच्या आहेत. थोडंसं तेल टाकायचं, मिरची चांगली भाजली जाईल याच्यासाठी.
मिरच्या चांगल्या पद्धतीने अशा मस्त इथे भाजून घ्यायच्या आहेत. खरपूस जसं आपण ठेचाच बनवतो त्याच पद्धतीने ते थोडंसं तेल टाकून मस्त अशा परतून घ्यायच्या आहेत. ते आवाज येतो म्हणून घडीघडी व्हॉइसओव्हर करावा लागतो. मिरच्या छानपैकी परतून झालेल्या आहेत, बघू शकताय त्याचा कलर चेंज झालेला आहे. तर अशा पद्धतीनेच परतून घ्यायच्या आहेत. तर त्याच्यामध्ये मिरच्या साईडला करून मी याच्यातच आता शेंगदाणे वगैरे टाकून घेत आहे. शेंगदाणेसुद्धा छानपैकी भाजून घ्यायचे आहेत, खरपूस याच्यामध्येच टाकून घ्यायच्या. मिरच्या साईडला करून घेतल्या आहेत थोड्या, कारण कढई वगैरे गरम आहे तर भाजून घ्यायच्या आहेत.
तर त्या छानपैकी खरपूस दाणे भाजून झाले की त्याच्यामध्ये आपल्याला इथे लसूण टाकून घ्यायचा आहे. लसूण हा भरपूर असा यूज करायचा, ठेच्यामध्ये खूप छानच लागतो, टेस्टी. त्याच्यानंतर एक चमचा जिरं घेतलेलं होतं ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे सगळं चांगलं परतून घ्यायचं आहे इथे. आणि भाजून झालं की त्याच्यानंतर आपल्याला इथे गॅस बंद करून घ्यायचा आहे.
भाजून झालेलं आहे. आता हे आपल्याला याच्यात घ्यायचं आहे. याच्यात मावेल तितका थोडा थोडा आधी कुटून घेते, त्याच्यानंतर जसा लागेल त्याप्रमाणे मी याच्यात टाकेल. आणि हे सगळं भाजून घेतलेलं इथे खलमध्ये घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा बनवू शकता. आणि इथे मी कैरी कट करून घेतलेली आहे, बघू शकताय तुम्ही, असे पीस करून घेतले. तर तुम्हाला वाटेल तितकी तुम्ही कैरी याच्यात टाकू शकता, थोडी थोडी आपण टाकूया. आणि याला आता छानपैकी असं कुटून घ्यायचं आहे. असं दगडात खलमध्ये कुटून घेतलं ना तर खूप छान आणि टेस्टी असा ठेचा लागतो. तर अशा पद्धतीने मिक्स करत करत याला कुटून घ्यायचं आहे. अगदी बारीक नाही करायचा, थोडासा जाडसरच ठेवायचा याला. याच्यात थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायची, खूप छान आणि टेस्टी असं लागतं. जास्त जरी कोथिंबीर टाकली तरी चालेल, जितकी जास्त टाकाल तितकं छान असं टेस्टी होईल तो. बघू शकताय तुम्ही, छान असं बारीक होत आलेलं आहे. याच्यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि छानपैकी अशा पद्धतीने एकत्र करून घ्यायचं, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव झालं पाहिजे. हे बघा, छानपैकी मिक्स झालेला आहे आणि आपला ठेचा रेडी झालेला आहे. अर्धा कुटून घेतला आहे मी, अर्धा नंतर कुटणार. तर हे बघा, असं छान मिक्स करून घ्यायचा आणि या पद्धतीने आपल्याला कुटून घ्यायचं आहे. हे बघा, जाडसरच ठेवलेलं आहे, जास्त बारीक नाही करायचं.
टेस्टी असा ठेचा रेडी होतो. हे बघा, तर बाकीचा सुद्धा मी अशाच पद्धतीने कुटून घेते. सगळं टाकून घेतलेलं आहे, थोडं थोडं हळूहळू कुटून घेते. याच्यात सुद्धा आधीच चवीनुसार मीठ टाकून घेते, म्हणजे लवकर कुटला जाईल. तर हे बघा, छानपैकी आपला ठेचा बनवून तयार झालेला आहे. अगदी छान आणि टेस्टी लागतो हा कैरीचा ठेचा. तुम्ही बहुतेक याच्यामध्ये बनवू शकता भाकरीसोबत किंवा मग आपण दशमी वगैरे बनवतो, पराठा बनवतो, चपाती कशासोबतही तुम्ही याला खाऊ शकता. अगदी छान टेस्टी असा
तिखट आंबट अशी छानपैकी चव याला अगदी वेगळीच आणि जिभेवर रेंगाळत राहणारी अशी टेस्टी चव येते याला. तुम्ही या ठेच्याला वघारसुद्धा देऊ शकता नंतर, नाही तर अशाच पद्धतीने खाऊ शकता. कढईमध्ये तेल टाकायचं, जिरं टाकायचं आणि त्याच्यात हा जो ठेचा बनवून घेतला आहे आपण तो टाकून द्यायचा, थोडासा परतून घ्यायचा आहे, काढून घ्यायचा. एक नंबर असा ठेचा तयार होतो आणि खूप टेस्टी असं झालेला आहे. नक्की ट्राय करा.
बघू शकताय, मस्त असा आपला ठेचा तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आणि आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. आणि खूप छान टेस्टी, हे बघा सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटेल असा छान एकदम टेस्टी असा झालेला आहे. नक्की ट्राय करा तुम्ही सुद्धा, तुम्हाला सुद्धा आवडेल.